नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आणि सर्वांका सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर गणेश चतुर्थीनिमित्त आज मी तुमका आमचो गणपती दाखवणार आहे आणि सुंदर अशी थोडक्यात सजावट वगैरे केलं. तर काल जरा आमका जागरण वगैरे होता, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवूक नाही. तर आज जरा मूड वगैरे आपलं फ्रेश आणि झोप वगैरे पूर्ण झाली आहे, त्याच्यामुळे आज म्हटलं आज व्हिडिओ बनवूया. तर आज मी तुमका दाखवतोय आमच्या घरचो गणपती. छोटीशी बालमूर्ती हा, पण अप्रतिम असा बालमूर्ती असा आणि डेकोरेशनसुद्धा थोडक्यात केलं. तर चला तर मग जाऊया आमच्या घराकडे आणि बघूया सुंदर असं तुमका गणेश दर्शन आजच्या व्हिडिओमध्ये घडवतंय. तर मंडळी, तुमका मी आता घेऊन जाते आमच्या घरी आणि आमच्या घराकडचो श्री गणेश मूर्ती विराजमान झाली होती मी तुमका दाखवतोय. तर सुंदर असा गणेशोत्सवाचो आज तुमका मी एक क्षण दाखवतोय. जो कोकणात कसो काय असा सादरीकरण केलो आता, म्हणजे गणेशोत्सव सादरीकरण कसो केलो आता हो मी तुमका थोडक्यात दाखवतलोय. तर चला तर मग जाऊया आमच्या घराकडे. तर घराकडे जाताना तुम्ही ही अशी वाट वगैरे बघू शकता, सुंदर अशी साफ वगैरे केलं, कारण इथूनच आपल्या गणेश शाळेतील गणपती इकडून घेऊन जातात, त्याच्यामुळे ही साफसफाई करून ठेवलेली. आणि घरोघरी गणपती जातात ते सुद्धा याच वाटेने जातात. तर आमच्या वाडीमध्ये गणेश शाळा दोन असत, त्याच्यामुळे सर्व गणपती याच वाटेने सगळे जातात. तर आता समोर तुम्ही बघू शकता ह्या असा आमचा छोटासा सुंदर असा घर निसर्गाच्या छायेत असा तुम्ही बघू शकतास. आजूबाजूक सुंदर ह्यो निसर्ग. तर इकडे असा ही सगळी भात शेती आणि इकडे वाडो वगैरे हा. आणि ह्या असा आमचा सुंदर असा घर. तर ही बघा इकडून एक वाटा. तर आता आपण जाऊया आणि गणेशोत्सवाचं दर्शन घेऊया. तर मंडळी, तुमका आता मी घेऊन जाते घराच्या आतमध्ये, वयेत म्हणजे हॉलमध्ये. तर मंडळी, मी आता हॉलमध्ये इलोय. तर बघू शकतास तुम्ही तो गणपतीचा सुंदर सो पडदो तुमका मी पहिलो दाखवते. आणि आता मी तुमका सगळ्यांका श्री गणेशाचं दर्शन घडवते. श्री गणेशाची मूर्ती तुम्ही बघू शकता सुंदर अशी, आणि पाठीमागे तुम्ही डेकोरेशन वगैरे बघू शकतास.
तर मंडळी, गणपतीच्या वरती प्रत्येक घरोघरी जे गणपती असतात त्यांच्या गणपतीच्या मूर्तीच्या वरती ना अशी माती वगैरे बांधली जाता, सुंदर अशी. ही बघू शकतास माती. आणि या मातीक ना जे निसर्गातले जे वनस्पती असतात, जे म्हणजे सुशोभित करणारे जे वनस्पती असतात, फुला वगैरे, ते हे या मातीक कंपल्सरी म्हणजे लावलेच जातात. आंब्याचे टाळ, हरणा, कांगला, ही तवशी, हे असे विविध म्हणजे निसर्गाकडनं जे काय भेटतात त्या सगळा इकडे या मातीक लावलाच जाता, कारण याच्याशिवाय गणपतीक शोभा नाही हा. तर बाकी तुम्ही कितीही डेकोरेशन करा, पण ह्या मातीक ह्या कंपल्सरी होयच, कारण गणपतीक तेच वस्तू सगळे आवडतात. बाकी त्यांचं डेकोरेशन एवढा काय महत्त्वाचा नसता. तर आता आपण हे सुशोभीकरण करण्यासाठी हे आपली फुलांची माळा वगैरे लावली आहोत सुंदर असे. तर मंडळी बघू शकतास, मूर्ती तर अप्रतिम अशी रंगली आहे. आणि जेव्हा मूर्ती घरामध्ये आणली आली तेव्हा एकदम एक तेज तुम्ही बघू शकतास मूर्तीवरचा. तर सगळ्यांका मी गणपतीचा दर्शन वगैरे थोडक्यात घडवलंय. तर तुमका कसा वाटता ह्यो गणपती वगैरे आमचो सण, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कोकणातील तुमच्याकडे गणपती घरोघरी कसे साजरे केले जातात ह्या सुद्धा माका नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अजून गणपतीनिमित्त भजना वगैरे होणार आहेत, ते मी या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमका दाखवणार असं. फुगडे वगैरे होणार आहेत. तर हळूहळू आपण बघूया. गौरी सण वगैरे सुद्धा आपल्या जवळ येता, ते सुद्धा मी तुमका दाखवणार असं हळूहळू. तर सगळं काही गणेशोत्सव सण पूर्व तुमका मी व्हिडिओमध्ये हळूहळू दाखवणार असं. तर ह्यो व्हिडिओ आता कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. थोडक्यात का होईना पण तुमका एक दाखवचो एक प्रयत्न केलंय.
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत ह्यो गणेशोत्सवाचो सण ह्यो व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नको. चॅनलवरती येईल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.